नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण वाळवणाची रेसिपी म्हणजेच बटाट्याचे वेफर्स कसे करायचे ते बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीनं. आणि चार स्टेप मी इथं तुम्हाला बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी सांगितलेले आहेत. तर त्या चार स्टेप वापरून तुम्ही इथं पटकन बटाट्याचे वेफर्स आहेत ते तयार करू शकता. वाळवणाचा पदार्थ करताना जर तुम्ही एकटे असाल तर करायला थोडंसं अवघड जातं, पण या पद्धतीनं जर तुम्ही बटाट्याचे वेफर्स केलेत तर अगदी पटकन हे वाळवणाचे आहेत ते बटाट्याचे वेफर्स कधीही पिवळे न पडणारे, वर्षभर आहे तसेच राहणारे
बटाट्याचे वेफर्स आपण तयार करणार आहोत. हे वेफर्स आहेत ते मी पाच किलोच्या प्रमाणात इथं तुम्हाला सांगितलेले आहेत. पाच किलो आपण बटाटे वापरून आज इथं वेफर्स आहेत ते तयार करणार आहोत. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
स्टेप नंबर एक, इथं आपल्याला पाच किलो बटाटे घ्यायचे आहेत. इथं मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय त्याचं पातळ साल असलेली आपण इथं बटाटे घेतलेले आहेत आणि थोडीशी मोठी आणि उभट अशी बटाटे मी वापरलेले आहेत, म्हणजे याचे वेफर्स आहेत ते सुद्धा छान मोठे मोठे तयार होतात. किंवा मीडियम साईजची बटाटे घेतली तर त्याचे वेफर्स आहेत ते मीडियम होतात. इथं बटाटे आपल्याला तुम्हाला जसे हवीत त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला इथं बटाटे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाणी घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आपण हे बटाट्याचं साल काढून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे बघू शकताय मी बटाट्याचं साल काढून घेते आणि जर बटाट्याला मध्ये थोडेसे असे कोंब असतील तेही आपल्याला छान असे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले जे वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र तयार होतात, वेफर्सला कुठेही डाग पडत नाही. इथे तुम्ही बघू शकताय मी बटाटा आहे तो छान असं त्याचं सगळं साल काढून घेतलेलं आहे आणि हा बटाटा आपल्याला साल काढल्यानंतर पाण्यात टाकून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा आहे तो लाल पडत नाही किंवा पिवळाही पडत नाही. याच पद्धतीनं आपल्याला राहिलेले सगळे बटाटे आहेत त्यांचं साल काढून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकताय मी सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेतलेलं आहे आणि हे बटाटे आहेत ते मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बटाटे आपण पाण्यामध्ये टाकल्यामुळं जी बटाटे आहेत ती थोडीशी घट्ट होतात आणि त्याचा रंग आहे तोही आहे तसा राहतो.
यानंतर आपण इथं वेफर्स तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि खिसणी घेऊन आपल्याला इथं बटाट्याचे वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकताय मी या पद्धतीनं बटाट्याचे वेफर्स आहेत ते तयार करून घेते. इथं अगदी मोठे मोठे आणि सहज हे बटाट्याचे वेफर्स आहेत ते तयार होतात. इथं आपल्याला या पद्धतीनं आपले जे पाच किलो बटाटे आहेत त्या सगळ्या बटाट्यांचे वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण जेव्हा बटाट्याचे वेफर्स तयार करतो त्यावेळेला शेवटी जो जाडसर भाग राहतो तुम्ही इथे बघू शकताय मी तो जाडसर भाग आहे त्याला या पद्धतीनं त्याचे छोटे छोटे असे वेफर्स तयार करून घेते, म्हणजे ते वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र राहतात आणि एखादाही वेफर्स आपला त्यात जाडसर किंवा पिवळा राहत नाही. इथं याच पद्धतीनं आपल्याला सगळे वेफर्स आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. इथे एकाच वेळी मी चार ते पाच बटाट्याचे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय अगदी परफेक्ट असे वेफर्स आहेत ते आपले इथं तयार झालेले आहेत. याच पद्धतीनं आपण राहिलेले वेफर्स आहेत तेही छान असे तयार करून घेणार आहोत.
हे बटाट्याचे वेफर्स आहेत ते आपल्याला एका दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इकडं एका पातेल्यामध्ये मी स्वच्छ असं पाणी घेतलेलं आहे आणि हे तयार केलेले जे बटाट्याचे वेफर्स आहेत ते आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत.
याच पद्धतीनं आपल्याला हे सगळे बटाट्याचे वेफर्स आहेत ते या स्वच्छ पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. इथं आपण सगळे तयार केलेले बटाट्याचे वेफर्स आहेत ते पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता इथं राहिलेलं जे शिल्लक पाणी आहे ते घेतलेलं आहे आणि यातच आपल्याला उरलेले बटाट्याचे वेफर्स आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. इथे सगळे बटाट्याचे वेफर्स आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत आणि त्याला आपण छान असं पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. इथं बटाट्याचे वेफर्स आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये बुडेपर्यंत आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यानंतर इथं मी एक चमचा एवढी तुरटी घेतलेली आहे आणि ती छान अशी पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकताय छान अशी आपली तुरटी इथं पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे जे वेफर्स आहेत ते रात्रभरासाठी झाकून ठेवायचे आहेत.
इथे दुसऱ्या दिवशी आपण वेफर्स बघूयात. तर इथं तुम्ही बघू शकताय वेफर्सचा रंग आहे तो अगदी पांढरा शुभ्र आहे आणि कुठलाही वेफर्स आहे तो काळसर पडलेला नाही किंवा कुठलाही वेफर्सला पिवळसर कलर आलेला नाही.
इथे तुम्ही बघू शकताय मी तुम्हाला एक वेफर्स तोडून दाखवते. तर इथं वेफर्स आहेत ते थोडेसे कडक झालेले आहेत. म्हणजे आपण ज्या वेळेला हे वेफर्स तयार करतो त्यावेळेला हे वेफर्स होते ते अगदी मऊ होते. आता हे आपण तुरटीच्या पाण्यात ठेवल्यामुळं वेफर्स आहेत ते थोडेसे कडक झालेले आहेत. इथं हे आपले सगळे वेफर्स आहेत ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. इकडे आपण वेफर्स आहेत ते त्याचं स्टार्च काढून घेणार आहोत, कारण बटाट्याला जे स्टार्च असतं ते खूप जास्त असतं, त्यामुळं आपल्याला इथं हे वेफर्स आहेत ते एक ते दोन पाण्याने छान असे धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे बटाट्याचं स्टार्च आहे ते पूर्ण निघून जातं आणि वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपल्याला हे वेफर्स आहेत ते छान असे त्याचं स्टार्च काढून घ्यायचं आहे, म्हणजे वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. इथं मी एका पाण्याने वेफर्स आहेत ते छान असे धुवून घेतलेले आहेत. यालाच आपण आणखी एका पाण्याने वेफर्स आहेत ते इथं धुवून घेणार आहोत. इथं वेफर्स आहेत ते मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि परत आपल्याला हे वेफर्स आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण धुतल्यानंतरही आपण हे वेफर्स आहेत ते पाण्यातच ठेवून घेणार आहोत, म्हणजे वेफर्स आहेत ते काळे पडणार नाहीत. इकडं एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं एवढं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आहे ते मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आपल्याला या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटांमध्येच इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ आणि इथं मी टाकून घेणार आहे दीड चमचा एवढी तुरटी. इथं तुरटी आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे आणि ती यामध्ये टाकलेली आहे. तुरटी टाकल्यानंतर आपल्याला पाण्याला एक दोन मिनिटापर्यंत छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये तुरटी आणि मीठ आहे ते छान असं मिक्स होतं. आणि इथे तुम्ही बघू शकताय पूर्ण तुरटी आणि मीठ पाण्यामध्ये वितळल्यानंतरच आपल्याला इथं वेफर्स टाकायचे आहेत. इथं वेफर्स आहेत ते मी डायरेक्टली पाण्यामधून काढते आणि इथं गरम पाण्यामध्ये टाकून घेते. आणि या पद्धतीनंच आपल्याला इथं अर्धे वेफर्स आहेत ते मी इथं टाकून घेणार आहे आणि अर्धे वेफर्स आहेत ते मी नंतर टाकणार आहे, कारण इथं पातेलं आहे ते थोडंसं छोटं आहे आणि त्यामध्ये आपण जर पूर्ण वेफर्स टाकले तर व्यवस्थित हे वेफर्स आहेत ते हलवता येणार नाहीत, त्यामुळं मी इथं अडीच किलोचे वेफर्स टाकलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघा आपण पाणी आहे ते अर्धं पातेलं ठेवलं होतं, आता पातेलं आहे ते वेफर्स टाकल्यामुळं पातेल्यातलं पाणी आहे तेही वाढलेलं आहे. एक दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला हे वेफर्स आहेत ते असे झाकून ठेवायचे आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे.
इथं एक तीन मिनिटानंतर मी वेफर्स उघडून बघते तर इथं तुम्ही बघू शकताय अजून वेफर्स अजिबात शिजलेले नाहीत किंवा पाण्यालाही अजिबात उकळी आलेली नाही. इथे तुम्ही बघू शकताय वेफर्स कच्चे आहेत, त्यामुळं इथं आपल्याला वेफर्स आहेत ते आणखी एक चार मिनिटापर्यंत शिजवून घ्यावे लागणार आहेत. इथे बटाटा वेफर्स आहेत ते आपण थोडेसे जाडसर आणि मोठे केलेले आहेत, त्यामुळं इथं तुम्ही बघू शकताय बटाटा वेफर्स शिजायला थोडासा वेळ लागतो. इथं एक तीन ते चार मिनिटापर्यंत परत एकदा मी हे जे वेफर्स आहेत ते शिजवून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे आणि पाण्यावर फेसही साठलेला आहे. आता हे वेफर्स आहेत ते आपण परत एकदा छान असे हलवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघा, आपण जर हे वेफर्स खालचे वर आणि वरचे खाली केले तर खालचे वेफर्स आहेत ते जास्त शिजले जातात आणि वरचे आहेत ते कच्चे राहतात. आता इथं आपण वेफर्स घेतलेले आहेत आणि ते शिजलेत की नाही ते कसं ओळखायचं हे मी तुम्हाला इथं सांगते. इथं वेफर्स आहेत ते खूप गरम आहेत. इथं मी थोडंसं थंड पाणी घेऊन इथं तुम्हाला वेफर्स आहे तो मोडून दाखवते. अगदी सहजासहजी हा वेफर्स आहे तो मोडला जातो, म्हणजेच इथं वेफर्स आहेत ते आपले छान असे शिजले गेलेले आहेत. याच पद्धतीनं आपल्याला हे वेफर्स आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. इथं हे वेफर्स आहेत ते जर तुम्ही असेच पाण्यात ठेवले तर हे वेफर्स आहेत ते जास्त शिजले जातात, त्यामुळं आपल्याला आता इथं पटकन हे वेफर्स आहेत ते पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. इथं मी गॅसची फ्लेम आहे ती बंद केलेली आहे, म्हणजे वेफर्स आहेत ते जास्त शिजले जाणार नाहीत. आणि वेफर्स हलवून आपल्याला इथं एका चाळणीत हे वेफर्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. इथं सगळे परफेक्ट असे पांढरे शुभ्र वेफर्स आपले तयार झालेले आहेत. इथं मी खाली एक ताट ठेवून त्यात आपली जी मोदकाची चाळणी असते ती घेतलेली आहे आणि यामध्ये हे वेफर्स आहेत ते काढून घेणार आहे. इथे आपल्याला वेफर्स आहेत ते पटकन गरम पाण्यातून बाहेर काढायचे आहेत. जर हे वेफर्स आहेत ते आपल्या उकळत्या पाण्यात राहिले तर वेफर्स आहेत ते जास्त शिजले जातात, त्यामुळं इथं तुम्ही बघू शकताय मी एका चाळणीत वेफर्स काढून ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी इथं एक दुरडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे वेफर्स आहेत ते काढून घेणार आहे. इथं झाऱ्याने वेफर्स आहेत ते काढायला थोडंसं जड जात होतं म्हणून इथं मी आपण जी पुरी तळताना झारा घेतो तो घेतलेला आहे, म्हणजे त्याने पाणीही पटकन गळतं आणि वेफर्स आहेत तेही पटकन निघले जातात. इथं वेफर्स आहेत ते आपण पटापट काढून घेणार आहोत. इथे सगळे वेफर्स आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आता इथं जे शिल्लक पाणी राहिलेलं आहे यामध्ये मी टाकून घेणार आहे परत एकदा मीठ आणि इथं त्यामध्येच टाकून घेणार आहे अर्धा चमचा एवढी तुरटी. यामध्ये ही तुरटी आणि मीठ आहे ती छान अशी मिक्स करून आपल्याला परत एकदा पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकताय पाणी आहे ते छान असं उकळलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपले जे राहिलेले वेफर्स आहेत ते मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि पहिल्याप्रमाणेच आपल्याला हे वेफर्स आहेत ते यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. पहिल्याच्या प्रमाणात हे वेफर्स शिजायला थोडासा कमी वेळ लागतो कारण पाणी आहे ते अगदी उकळलेलं आहे. हे वेफर्स आहेत ते मी झाकून एक तीन ते चार मिनिटापर्यंतच ठेवणार आहे. इथे सगळे वेफर्स आहेत ते मी शिजवून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये हे निथळायला ठेवले होते. आता वेफर्स आहेत ते थोडेसे थंड झाल्यानंतर आपण याला वाळायला टाकणार आहोत. इथं हे वेफर्स आहेत ते अगदी एक दोन मिनिटापर्यंत मी थंड करून घेतलेले आहेत. इकडे आपण सगळे वेफर्स आहेत ते याच पद्धतीनं वाळायला टाकून घेणार आहोत. इथं वेफर्स आहेत ते आपल्याला सगळे तुम्ही एका शीटवर टाकून परत एक एक वाळत घातला तरी चालतो, म्हणजे वेफर्स आहेत त्यांची जी शिजण्याची प्रोसेस आहे ती थांबते.
इथं तुम्ही बघू शकताय सगळे वेफर्स आहेत ते मी वाळायला टाकून घेतलेले आहेत. इथं अगदी कडकडीत उन्हात हे वेफर्स आहेत ते मी वाळवून घेणार आहे. इथे दोन दिवस मी हे वेफर्स आहेत ते वाळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी पातळ पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे आपले इथं वेफर्स आहेत ते तयार झालेले आहेत. इथे चार स्टेपमध्ये मी हे वेफर्स कसे करायचे ते तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्ही जर एकटे असाल तरीही तुम्हाला हे वेफर्स करताना अजिबात कंटाळा येणार नाही.
यानंतर मी तुम्हाला हे बटाटा वेफर्स आहेत ते तळून दाखवते. इथं तेल आहे ते गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपले batatachips आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र असे आपले इथं बटाट्याचे वेफर्स किंवा बटाट्याचे चिप्स आहेत ते तयार झालेले आहेत. याच पद्धतीने हे सगळे बटाट्याचे वेफर्स आहेत ते मी तळून घेते. या चार स्टेप वापरून अगदी सोप्या पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.